पावसा पावसाचं साठलेलं पाणी जिरवायचा प्रयोग चालू आहे. हे पाणी चारी काढून इथे नेलं आणि इथे खड्डा काढून पाणी जिरवायचं नियोजन होतं, पण ऑलरेडीच इथे एक होल सापडलं आणि सर्व पाणी त्या होलामध्ये आता सध्या जात आहे. आपण थोडासा प्रयत्न करायचा, निसर्ग साथ देतोच हे यावरून सिद्ध होते. पूर्ण पाणी जमिनीत मुरत आहे. होल कशाचं आहे, काय आहे माहीत नाही. नक्कीच निसर्गाला मदत करा, ते तुम्हाला साथ देतील. यातून हे एक जिवंत उदाहरण. ही कष्ट करणारी सगळी मंडळी आमची. आमच्या सर्वांचा प्रयोग सक्सेस झाला.